श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. B B M news आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
कोरोनाचा काळ आठवा, वृक्षारोपण मोहीम हाती घ्या, हभप तुकाराम बाबा महाराज. बातमी आहे जतची. संखमध्ये परमपूज्य श्री सिद्धेश्वर महास्वामींनी लावलेल्या वृक्षाच्या स्मरण दिनानिमित्त आयोजित हरिनाम सप्ताहात बोलताना हभप तुकाराम बाबा महाराज. कोरोनासारखा कठीण काळातून आपण गेलो, पण त्यापासून आपण काही शिकलो नाही किंवा काही संकल्प केला नाही. ऑक्सिजन अभावी अनेकांना आपले नातेवाईक गमवावे लागले आहेत. कोरोनाचा काळ आठवा आणि वृक्षारोपण मोहीम हाती घ्या, असे आवाहन चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे सर्वे सर्वा हभप तुकाराम बाबा महाराज यांनी केले. विजयपूर येथील परमपूज्य सिद्धेश्वर महास्वामींनी संख येथील बाबा आश्रमाला भेट दिली तेव्हा त्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्या वृक्षाचे स्मरण दिन व श्री संत सयाजी बागडेबाबा यांच्या तृतीय वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. बुधवारी हभप तुकाराम बाबा महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने सप्ताहाची सांगता झाली. यावेळी मानवाधिकार संघटनेचे संजय धुमाळ, वास्तुविशारद तज्ज्ञ सरिता लिंगायतताई महाराज, नारायण महाराज करांडे, मेजर मलाबादी, मानव मित्र संघटनेचे प्रशांत कांबळे, रामचंद्र रणशिंगे, अमृत पाटील जालाय, शिवरात्र महाराज खांडेकर महाराज, युवराज शिंदे महाराज, रामदास भोसले, शिव राठोड महाराज, राजू चौगुले, शिरसू कुंभार, निबोणी महाराज, चणप्पा आवटी, बसू बागळी, पुंडलिक खोत, कृष्णा राजपूत, संतोष कारागी, गंगास्वामी ऋषी दोरकर, शकुंतला भिसे, सुवर्णा राठोड, बाळू आवटी, लिगुडा भोसले, संखचे ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर सागर शिवगोंडा पाटील, मनोहर पाटील, शिवलिंगेश्वर चंद्रशेखर बालगाव इत्यादी उपस्थित होते. जत तालुका दुष्काळी तालुका, या तालुक्याच्या शेवटच्या टोकापर्यंत पाणी मिळायला पाहिजे म्हणून आपण श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीच्या माध्यमातून संघर्ष उभारला. संख ते मुंबई मंत्रालय पायी दिंडी काढली. रक्त घ्या पाणी द्या अशी आर्त हाक शासन प्रशासनाला दिली. जत पूर्व भागाला पाणी देण्यासाठी आज विस्तारित म्हैसाळ योजनेचे गतीने काम सुरू आहे. जतकरांचे हे मोठे यश असल्याचे सांगून हभप तुकाराम बाबा महाराज म्हणाले, परमपूज्य सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या हस्ते लावलेले झाड आज वाढत आहे. आजच्या काळात झाडांचे महत्त्व कळले असले तरी त्याचे अनुकरण होत नाही. शासन, प्रशासन, सामाजिक संघटनेंनी पुढाकार घ्यावा असे आवाहन केले.
यावेळी प्रशांत कांबे यांनी हभप तुकाराम बाबा महाराज यांनी मानव मित्र संघटनेच्या माध्यमातून केलेल्या सामाजिक कार्यांची माहिती दिली.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.